राज्य परिवहन महामंडळ पिंपळगाव बसवंत आगारामध्ये अनेक समस्या प्रवाशांना भेडसावत होत्या. सदरील प्रवाशांच्या समस्या जाणून घेण्यासाठी एस टी महामंडळ नाशिक विभाग प्रमुख सिंह साहेब यांनी पिंपळगाव बसवंत आगाराला भेट दिली. त्यानंतर त्यांनी प्रवाशांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यावेळी पिंपळगाव शिवश्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष ओमकार झेंडफळे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना निफाड तालुका अध्यक्ष संजय मोरे यांनी यावेळी विविध समस्या नाशिक विभाग प्रमुखांच्या लक्षात आणून दिल्या. तसेच उंबरखेड, चिंचखेड, निफाड, वणी, दिंडोरीसह इतरही काही गावांच्या बसेस वाढवण्याची मागणी केली. तसेच आग्र्यामध्ये गाड्यांची संख्या वाढवून मिळावे यासाठी देखील निवेदन दिले आहे. तसेच पिंपळगाव बसवंत बस स्थानकात टवाळखोरांचा मोठ्या प्रमाणात वावर असतो. या टवाळखोरांना पोलीस प्रशासनामार्फत आळा घालावा. तसेच इतरही काही प्रवासी आणि विद्यार्थ्यांच्या समस्या प्रत्यक्ष जाणून घेऊन त्यावर लवकरात लवकर समस्यांचे निराकरण करू, असे आश्वासन एस टी महामंडळ नाशिक विभाग प्रमुख सिंह यांनी दिले. यावेळी पिंपळगाव बसवंत आगार प्रमुख मनोज गोसावी हे देखील उपस्थित होते. समस्या जाणून घेतल्याबद्दल प्रवासी आणि विद्यार्थ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी तुषार झेंडफळे, पिंपळगाव बसवंत.